नमस्कार, जय महाराष्ट्र. आपल्याकडे एक म्हण आहे की करून करून भागले आणि देवपूजेला लागले. फक्त थोडीशी म्हण बदलणार आहे मी. याचं कारण असं की येत्या पंचवीस तारखेला मला त्याची माहिती हातात मिळाली की शरदचंद्र पवार आध्यात्मिक आघाडी यांच्या माध्यमातून पुण्यामध्ये काही वारकरी मेळावा घेतला जातोय. मी म्हटलं की म्हण थोडीशी बदलणार आहे मी. खाऊन खाऊन भागले आणि देवपूजेला लागले. माझी सगळ्या वारकऱ्यांना आव्हान आहे, बाबांनो, त्या दिवशी रविवार आहे, एकदा शरद पवार साहेबांना विचारा की साहेब आज रविवार आहे, शाकाहारी आलात का मांसाहारी आला आहात? कारण की त्यांना सवय आहे की खाऊन मंदिरात जाणं. त्यांच्या मुलीला सवय आहे की मांसाहार करायचा आणि मग आध्यात्मिक ठिकाणी जायचं. त्यांच्या पुतण्यांना सवय आहे की मांसाहार करायचा आणि इतर ठिकाणी जायचं. म्हणजे एकीकडे आपण नाही ते दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. खरं तर पंढरपूरला गेल्यानंतर मी मंदिरात जात नाही, मंदिराच्या कट्ट्यावरती पत्रकारांशी गप्पा मारत बसतो. जे पंढरपुरात जाऊन तुम्ही पांडुरंगाचं दर्शन घेत नाही, तुम्ही काय वारकऱ्यांशी बोलणार आहात? एकीकडे तुम्हाला रामायण महाभारताची गरज नाही असं तुमची काही मागची भूतकाळातली वक्तव्य आहे. आमच्या संतांनी रामायण आणि महाभारताचा विस्तार आमच्या संत वाङ्मयात केला आहे. मग तुम्हाला ते मान्य नाही, आमचे वारकरी कसे काय चालतात? याचं इतकंच कारण आहे फक्त. ते कारण म्हणजे त्या आगामी काळात आलेल्या निवडणुका, महायुती सरकारने केलेलं वारी काळातलं अतिशय उत्तमात उत्तम काम, त्यामुळे काहीतरी संभ्रम पसरवण्याकरता आपण असे काही मेळावे घेताय. पण मी असं उलट म्हणेन की आयुष्याच्या उत्तरार्धात का होईना आपणास चांगली सद्बुद्धी सुचली आहे की किमान आपण त्या वारकऱ्यांच्यात जाऊन पवित्र व्हाल, वारकऱ्यांच्यात जाऊन किमान आपले विचार काही मला वाटतं प्रगल्भ होतील. मुळात आमच्या वारकरी संप्रदायाच्या संत साहित्याच्या आधारावरती भारतरत्न पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा पाया रचला. त्यामुळे वारकऱ्यांना पुरोगामित्व पण वारकऱ्यांना खऱ्या अर्थानं संविधानाचा अधिकार किंवा नेमके मूल्य काय, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म हे सांगणारा वारकरी संप्रदाय, त्यांना शरदचंद्र पवार आध्यात्मिक आघाडी किंवा शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष शिकवणार पुरोगामित्व पण काय असतं? हास्यास्पद आहे, पण ठीक आहे. देर आय दुरुस्त आय, उशिरा का होईना, आयुष्याच्या सायंकाळी का होईना, पण पवार साहेबांची पावलं अध्यात्माकडे वळतायत, वारकऱ्यांकडे वळतायत, ही आनंदाची गोष्ट आहे. त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.